समाजाचा बाकी काही नाही. कोणी कुणासाठी कोणीच काही केलेलं नाही.
कोळी समाजाला बोगस
गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कोणाची बोलू देत नाही. नाही, आमच्या मुलाचा भविष्याचा प्रश्न आहे ना. आम्हाला तुम्ही कोणाशी भेटू देत नाही, बोलू देत नाही. अहो, नाही तर काय काय म्हणताय? अरे मला बोलू द्या ना माझ्या भावाशी. भाऊ, दोन मिनिटं.
आमच्यासारख्या तरुणांना या ठिकाणी
मला भाऊशी बोलायचं आहे ना, थांबा ना. मला फक्त भाऊशी बोलायचं आहे. आम्ही आता कसं काही करत नाही. काहीतरी मला फक्त तुमच्याकडनं अपेक्षा आहे, तुला बाकीच्यांनी सगळं आमच्या बरोबर सगळं फक्त अन्याय केला.
तुम्ही साहेबांचं ऐकून घ्या आता.
आम्हाला न्याय कधी भेटेल? आमच्या मुलांना न्याय कधी भेटेल? आमच्या मुलांना न्याय कधी भेटेल भाऊ?
बोला.
आम्ही उपोषण करतो, भुकेले चाललेले राहतात.
स्पष्ट बोला, स्पष्ट.
राजेंद्र भारुडेने भाडोत्री मुलं आणले होते तिथं. भाऊ, राजेंद्र भारुडेने भाडोत्री मुलं आणले होते तिथं वाद घालण्यासाठी.
नाही, आमच्या
त्यामुळे राजेंद्र भारुडेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
राजेंद्र बाबूवर गुन्हा झालाच पाहिजे.
बोला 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 ना तुम्ही आता. बोला.
राजेंद्र राजेंद्र भारुडेवर हा गुन्हा झालाच पाहिजे, कारण की त्याने भाडोत्री भाडोत्री मुलं आणून कोळी समाज कोळी जमातीचा दिशाभूल केलेली आहे. त्यामुळे राजेंद्र भाडू भारुडे हा निलंबित झालाच पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
आंदोलन सीएम साहेबांनी जे कोळी समाजासाठी आज मिटिंग लावलेली होती, या मिटिंगच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवण्याचा मुद्दा ऐरणीवर आला आणि अशामध्ये त्या आयुक्ताने एखाद्या सम-, विशिष्ट समाजाची बाजू मांडली आणि कोळी समाजाला बोगस बोलण्याचा जो प-, त्याने प्रयत्न केलेला आहे, तर त्याचं निलंबन झालंच पाहिजे. कारण ही मीटिंग मोठ्या पूर्ण महाराष्ट्रातून कोळी समाज इथे एकटवला होता आणि अशा टायमाला या अधिकाऱ्याने एखाद्या समाजाची विशिष्ट बाजू मांडणे हा मोठा गुन्हा आहे आणि त्यासाठी त्याचं निलंबन झालंच पाहिजे, ही मोठी मागणी आमची राहील.
आज या मुंबई इथे जी मुख्यमंत्री महोदयासोबत आमची आदिवासी टोकरी कोळी जमातीची जी बैठक आयोजित केलेली होती, या बैठकीचं फलश्रुत म्हणजे वेळोवेळी आमच्या जळगाव जिल्ह्यातील कोळी असतील किंवा महाराष्ट्रभरातील जे आदिवासी कोळी बांधव असतील यांनी जो संघर्ष केला, जे उपोषण केले, जे वेळोवेळी आंदोलन केले, या आंदोलनाला आज कुठेतरी यश मिळणार होतं. पण नरहरी झिरवळ व त्याच्या सोबतचे पंचवीस बोगस आमदार यांनी काही भाड्याने तिथे माणसं बोलवलेली होती का? कारण की ही मुख्यमंत्री महोदय यांच्या सोबतची बैठक रद्द कशी होईल याच्यासाठी हे प्रयत्न करत होते.
मोठं षडयंत्र इथे रचलं गेलं
हे षडयंत्र होतं. मुख्यमंत्री महोदय आमच्या सोबत होते. गुलाबरावजी पाटील साहेब असतील किंवा राजू मामा भोळे आमदार असतील किंवा गिरीश महाजन असतील, मंगेश चव्हाण असतील, सर्व आमदार आमच्या बाजूने होते. पण नरहरी झिरवळ आणि टी आर टी आयचा जो आयुक्त आहे राजेंद्र भारुडे यांनी आमच्या समाजाची बैठक रद्द कशी होईल याची सुपारी यांनी या पंचवीस बोगस आदिवासी आमदार आणि नरहरी झिरवळ यांच्यापासून सुपारी घेतली होती आणि यांची बैठक याची यांनी रद्द केली व पुढील आम्हाला वेळ देण्यात आलेली आहे. तर याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो व येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेमध्ये आम्ही संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये जे सत्तर ते ऐंशी मतदारसंघ आहे, आम्ही आमच्या आदिवासी टोकरी कोळी बांधव असतील, महादेव मल्हार कोळी असतील, आम्ही सक्षम उमेदवार उभे करू व यांना आम्ही याची जागा दाखवून देऊ की कोळी याची जमात काय असते, याची ताकद काय असते.
आणि दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी कोळी समाजाचा
पुढील तारीख कधीची दिली आहे? पुढील बैठकीची तारीख कधीची दिली आहे?
पुढील बैठकीची काही त्यांनी दहा ते पंधरा दिवस आम्हाला असंच आश्वासित केलेलं आहे, पण आम्हाला वाटत नाही, कारण की दहा ते पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता आहे.